बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे सौ सिंधुताई सपकाळ यांचं आत्मचरित्र मी वनवासी. दूध में पकाए चावल तो उसे खीर कहते हैं, मोहब्बत में खाए ठोकर तो उसे तकदीर कहते हैं. लकीर की फकीर हूँ मैं, उसका कोई गम नहीं, नहीं धन तो क्या हुआ, इज्जत तो मेरी कम नहीं. ज्या परिसरात मी काम करते तिथं माझं स्वतःचं घर नाही. पृथ्वीच्या पाठीवर मी बेघर, भूमिहीन, कुठंही माझं काहीही नाही. माझी एकुलती इस्टेट संपत्ती म्हणजे गाणं. मी माझी बहिणाबाई गाते. जोडीला काही गवळणी, भक्तिगीतं, भजनं, अभंग, पारंपरिक गाणी इत्यादी गाऊन मी रसिकांची, भाविक भक्तांची सेवा करते. माझा कार्यक्रमाचा आकडा ठरलेला नाही. मी कधीच कुणाला एवढे पैसे घेईन असं म्हटलं नाही. जनतेने जेवढं प्रेमाने दिलं तेवढेच घेतलं. कधी कधी लोकांनी कार्यक्रम करून सुद्धा काही दिलं नाही, तेव्हा तोंडाने न मागता गोपाळकृष्ण महाराज की जय म्हणून चालायला लागले. काही न घेता, मुळीच राग न बाळगता माझा देवावर विश्वास आहे, तो देईलच. संगीत आणि संघर्ष दोघांचीही रास एकच, परंतु मी संघर्षाचा हात धरला, संगीत विसाव्याकरता वापरलं. आकाशवाणी पुणे केंद्रात मुलाखत घेताना श्री एकनाथ आल्हट यांनी मला प्रश्न केला होता की सिंधुताई, तुम्ही गाणं म्हणायला कुठे शिकलात? मी कुठेही गाणं शिकलेलं नाही साहेब. एकदा माझ्या पोटाला भूक लागली आणि भूक लागल्यावर मनुष्य रडतो ना, मीही रडले साहेब, पण भेसूर न रडता स्वरात रडले, म्हणजे गाणं म्हटलं. ते मला माझ्या भुकेनं शिकवलं. कार्यक्रमातून मिळालेल्या पैशांपैकी तिकीट वगैरेंचा खर्च जाऊन बाकीचा पैसा वनवासींना मदत करते. पैसे संपले की कार्यक्रम सुरू आणि पैसे जमले की काम सुरू, असा हा भरती ओहोटीचा प्रवास सुरू आहे. गाते म्हणून जगते आणि दुसऱ्याकडे वळून बघते. अशीच एकदा ममताला भेटायला पुण्याला गेले असता तिकिटाला पैसे कमी पडले. बालगंधर्वात काही पुणेकर मंडळींनी पत्ते दिलेच होते, त्यांना जाऊन भेटले. बऱ्याच हायस्कूल कॉलेजमध्ये मी कार्यक्रम केलेत. आंबेडकर हायस्कूलमध्ये कार्यक्रम झाल्यामुळे सौ टिल्लूताई मला पानमळ्यातील आपल्या कॉलनीत महिला मंडळात घेऊन गेल्या आणि इथेच सौ निलिमा मोकाशी यांची भेट झाली. निलिमाताईंनी श्री संत गाडगेबाबा धर्माशाळेत येऊन माझी मुलाखत घेऊन माझ्या जीवनावर पहिलाच लेख लिहून दैनिक सकाळला दिला. सौ सिंधुताई सपकाळ, गोड गळा करारी बाणा.
या लेखामुळे सर्वांच्या नजरा माझ्याकडे वळल्या आणि याच लेखामुळे पुण्याच्या विद्या सहकारी बँकेने माझा कार्यक्रम आयोजित केला. माझ्या कार्यक्रमाला मराठी चित्रपट अभिनेते सूर्यकांत मांढरे यांनी नाव ठेवून दिले, सुरेल बोरी बाभूळ. दुसरे दिवशी सकाळला फोटोसह जाहिरात आली, सुरेल बोरी बाभूळ सिंधू सपकाळ यांचा कार्यक्रम, स्थळ हुजूरपागा शाळेचा हॉल, रसाळ वाणी, गोड गळा, अफाट पाठांतर असा हा कार्यक्रम. बहिणाबाईंचाच एक आगळा आविष्कार वगैरे वगैरे. आणि ही फाटक्या पाताळातील तुटकी सिंधू बघायला प्रचंड गर्दी लोटली. मी स्टेजवर चढतानाच पहिली टाळी घेतली आणि श्रोत्यांना नमस्कार करून खाली बसले. मला कोणताही विषय हाताळताना कसलीही अडचण पडत नाही, कारण मी जगते तेच मुळे असंख्य विषय एकत्रित करूनच. दुसरे म्हणजे मला बोलताना अडखळणे वगैरे माहीत नाही. जीवनातील टप्प्याटप्प्यांच्या रुकावटीने शाब्दिक रस्ते साफ बनलेत माझे, त्याला मी काय करू? आणि माझी शैक्षणिक पात्रता अत्यंत कमी असल्यामुळे मी कागद बिगद कधी जवळ ठेवत नाही, त्याचं कधीच कामच पडत नाही. हुजूरपागीच्या 2 तासांच्या कार्यक्रमाने माझ्यावर पैशांचा पाऊस पडला. आदिवासींकरता कपड्यांचे व भांड्यांचे ढीगच्या ढीग जमले. खूप खूप कौतुक झालं माझं. आणि दुसऱ्या दिवशी पुण्यातील सर्व पेपरला माझ्याबाबत सविस्तर रकानेच्या रकाने भरून आले. विंध्यवासिनी सिंधुताईंचा संदेश. सिंधुताईंचा कार्यक्रम ऐकताना सातपुडा पर्वत सह्याद्रीला भेटायला आला असा भास होत होता वगैरे वगैरे. आणि इथूनच माझ्या कार्यक्रमांची मालिका सुरू झाली. एकेका दिवशी मला 2-2 ठिकाणी प्रोग्रॅम मिळायला लागले आणि मी ते घ्यायला लागले. वाटले होते आपण चिखलदरा येथे 6 वर्षांपासून बांधत असले मंदिर या निमित्ताने का होईना यावर्षी पूर्ण करून टाकू. या पुण्यातील माझ्या कार्यक्रमाला माननीय नानासाहेब गोरे, श्री गजानन वाटवे, मालतीबाई बेडेकर, पद्माताई गोळे, शांताबाई किर्लोस्कर ही हजर होत्या. वरील सर्व निष्णात साहित्यिक मंडळी बघून कधीकधी माझी छाती दडपून जात होती. एकदा पद्माताई गोळींनी जवळ असले पैसे तर दिलेच, पण हातात असला रुमाल ही भरलेले डोळे न पुसता माझ्या ओटीत टाकून दिला. असा हा प्रेमाचा, आनंदाचा, कौतुकाचा आहेर मला दर दिवशी मिळू लागला. पसरलेला ओटा परिपूर्ण भरू लागला. जीवनभर तंगडतोड करूनही एवढी प्रसिद्धी मिळत नाही. संपूर्ण आयुष्य वेचूनही मोबदला मिळतो असं नाही. आणि आज हे माझ्या ध्यानीमनी नसतानाही काय घडतंय हेच मला कळत नव्हतं. मी प्रसिद्धीची हाव कधीच केली नव्हती. ही कसलीही आशा मला नव्हती आणि आज हे जे काही घडत होतं ते मला भांबावून टाकणारं होतं. मंदिरासमोर बसून भीक मागणारी मी बाई, हे सर्व काय घडतं याचा बोध होत नव्हता. अशाच एका कार्यक्रमाच्या दिवशी तर सकाळपासूनच मी गाडगेबाबा धर्मशाळेत उदास होते. काहीच कळत नव्हतं.
आदिवासींची खूप आठवण येत होती. वन आठवत होतं. माझा टिप्या कुत्रा मला पुन्हा पुन्हा भुंकून लवकर निघून ये म्हणतोय असं वाटत होतं. पडल्या पडल्याच पुण्याच्या मॅग्नोलिया शुक्ल या ताईंनी माझ्यावर लिहिलेले काव्य वाचित होते. गीताचे बोल असे होते. आज पाहिलं एक झोकून दिलेलं आयुष्य, रांगणाराला चालतं केलं, घडविला मनुष्य. किती सांगितल्या गोष्टी हिचे फरडे वक्तृत्व, कर्तृत्वाला नाही सीमा हिचे जाज्वल्य नेतृत्व. हिच्या स्वप्नांच्या कोंदणात एक वनवासी हिरा, कर्तृत्वाने चमकणारा उजळणारा तारा. घरदार सोडले आता एकच व्यवधान, आदिवासींच्या सुखात सामावले समाधान. वनवासी राहणीत हिंस्र श्वापदे भेटली, केली त्यांचीच शिकार सुखरूपही सुटली. आदिवासींनी राहावे सदा खुशीमध्ये मस्त, त्यांच्या सुखसुविधांसाठी हिची रात्रंदिन गस्त. परिस्थितीचे धनुष्य ही नेटाने पेलते, घनघोर अरण्यात इवली पणती तेवते. ठरल्या वेळेला कार्यक्रमाला जाणे भाग होते. उठले, रिक्षात बसले. ठरलेल्या कार्यक्रमाच्या हॉलवर पोहोचले. हॉल तर माणसाने तुडुंब भरलाच होता, पण बाहेरही गर्दी मावत नव्हती. हॉलच्या गेटवरच विनाताई देव भेटल्या. म्हणाल्या, काय सिंधुताई, सध्या तुमचंच वार आहे पुण्यात? मी नकळत बोलून गेले, ताई वारा आहे ते बरं आहे, मात्र त्याचं वादळ होऊ नये म्हणजे मिळवली. पण आधीच अस्वस्थ असलेली मनस्थिती अधिकच गडद बनली. आज मात्र मला स्टेजवर जायचा मूडच नव्हता. गाणं आठवतच नव्हतं म्हणून मी बोलत होते. बोलता बोलता अनुभव सांगत होते. 1978 साली जेव्हा मी चिखलदरा परिसरात गेले तेव्हा एकदा उदास मनस्थितीत जंगलातील पायवाटेने एकटीच फिरत होते. तेव्हा तेथील परिस्थिती भयानक होती. गरीब होरपळत होता. माझा निर्णय होत नव्हता. फॉरेस्टरांचा खूपच संताप आला होता. माझ्या हातात जर सत्ता असती तर. आणि ह्याच विस्कळीत मनस्थितीत मी काही करण्यासारखे नाही म्हणून रस्त्याचे दगडच उडवीत होते. मैं तो ठोकर से उडा दूंगी, हा चेहऱ्यावरचा भाव. खूपसे दगड उडता उडवताच माझ्या कानावर चिमणीच्या पिल्ल्यांचं ओरडणं पडलं. वाटलं पिल्लू सापाने गिळला असणार, आपण त्याला वाचवायला पाहिजे म्हणून हातात लांब काठी घेतली आणि झुडपात मुसंडी मारून घुसले.
कसलीही तमा न बाळगता अगदी आत गेले. काठीवरची पकड घट्ट केली, कारण सापाशी सामना द्यायचा होता. पण पिल्लू सापाने गिळलंच नव्हतं हे जवळ गेल्यावर कळलं. वर खोप्यात सुरक्षित असल्या पिल्लाला नुकतेच फुटलेले पंख उगी बसू देत नव्हते आणि पंखात बळही नव्हतं. पिल्लू उडालं तसंच खाली पडलं. दुर्दैवानं पडलं तेही बाबळीच्या वीत वीत लांब आणि टणक काट्यावरच. पंखात बळ नसतानाही उडायची उर्मी अशा तऱ्हेने पिल्लाला घातक ठरली होती. दोन काटे पिल्लाच्या पोटात टोचले होते. काट्यावर रक्ताचा थेंबा थेंबाने अभिषेक सुरू झाला. पंख विस्कळीत झाले. पिल्लू उडू शकत नव्हते आणि पोटातील काटेही निघत नव्हते. जीवही जात नाही आणि वेदनाही सहन होत नाही म्हणून ते ओरडत होते. मी हे सर्व उघड्या डोळ्यांनी बघत होते, पण नेमके काय करू तेच सुचत नव्हतं. इतक्यात जोरात फडफड झाली म्हणून वर बघितलं. एक कावळा आला, पिलाजवळ गेला. मला वाटलं आता हा कावळा पिलाला खाणार, कारण भगवंतानीच गीतेत म्हटलंय ना, जीवो जीवस्य जीवनम. कावळा पिलाजवळ गेला आणि आपल्या चोचीत आणलं पाणी पिल्लाच्या चोचीत घालायला लागला. माझ्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. मला हे खरे वाटलं नाही. मनुष्य प्रवृत्तीच क्षणभंगूर ना. परत कावळा आला, पिलाला पुन्हा पाणी पाजू लागला आणि चिमणीचं पिल्लू पाणी पिता पिताच क्षीण होत मरून गेलं. संपलं. कावळा पुन्हा उडाला. म्हणून मी आज सर्वांना विनंती करते आहे, मला आता जाऊ द्या. मला यापुढे कार्यक्रम नकोत. माझे आदिवासी वनवासी माझी वाट बघताहेत. मला निरोप द्या. आता कार्यक्रम संपला असं जाहीर केलं आणि धर्मशाळेत निघून आले. दुसऱ्या दिवशी सकाळी 9:30 वाजता एक मुलगी मला भेटायला आली. नाव प्रभा डाके. म्हणाली, ताई, तुमच्या रात्रीच्या कार्यक्रमाला मी आले होते. मी म्हटलं, छान. प्रभाने एकटक माझ्याकडे बघितलं आणि विनंती वजा हात जोडून म्हणाली, ताई. मला बाहेर जायची घाई असल्यामुळे प्रभाकडे मी वरचे वर बघून तयारला लागले होते. प्रभाने पुन्हा आवाज दिला, ताई. आता मात्र दाद देणं घेणं मला भाग होतं. म्हटलं, काय ग प्रभा, बोल. ताई, ज्या परिसरात पशु पक्षीसुद्धा जन्मजात वैरत्व विसरून मानवतेचा धर्म निभावतात, त्या तुमच्या चिखलदरा परिसरात मला न्याल का? कराल माझ्याकरता एवढं? कारण मला माणसातल्या पशुने कधी जगू दिलं नाही म्हणून.
आता मात्र प्रभाने जायला पाहिजे व मी निघायला पाहिजे, म्हणून मी सांगून टाकलं, अगं प्रभा, नेईन की तुला जंगलात, फक्त आता मला जाऊ दे. प्रभा निघून गेली. मीही ठरल्यावेळी ठरल्या ठिकाणी पोहोचले. मात्र पुढे प्रभा मला भेटायला वरचे वर येत राहिली. मी एकदा प्रभाला विचारलंच, प्रभा, अगं तुझ्या घरी कोण कोण आहेत, तुझे वडील काय करतात वगैरे. प्रभाने सांगितलं, मी 11वी शिकले असून माझ्या इंग्लिश मराठीच्या टायपिंग परीक्षा पूर्ण झाल्यात. हल्ली मी एका ठिकाणी टायपिस्टची नोकरी करते. माझे वडील ST डेपोमध्ये कामाला आहेत. बस, इथेच तिने आपला परिचय संपवला. पुन्हा भेटायला येईन असं सांगून निघून गेली सुद्धा. 85 सालातील नोव्हेंबरच्या 12 तारखेला मी टीव्हीवर दीपशिखा कार्यक्रमात येणार होते. मी रेडिओ स्टार होते. आज मात्र मी एका क्षणात TV fame बनणार होते. आदल्याच दिवशी प्रभाने तिच्या आईसह येऊन मला तिच्याकडे जेवायचे आणि TV बघायचे आमंत्रण दिले होते. त्यामुळे मी प्रभाकडे दुपारी जेवून संध्याकाळी TV बघून लगेच आदरणीय श्री अच्युतराव आपटे यांच्या संस्थेत जायचं ठरलं होतं. प्रभाकडील दुपारचं जेवण संध्याकाळी 5ला घेतलं आणि प्रभा, तिचे वडील, आई, भाऊ, बहिणी यांचेसह TV बघायला बसले. बोलता बोलता प्रभाची आई म्हणाली, उद्याला माझा भाऊ नाशिकवरून येणार आहे. तो LLB झाला आहे. नाशिकला प्रेसमध्ये सर्व्हिस करतो. त्याचं नाव सुभाष गवळी. मी जातीने मराठा, गवळी असल्यामुळे हे आडनावाचे गवळी जवळचे वाटले. मात्र प्रभा काही या विषयावर बोलली नाही, म्हणून तिच्याकडे बघितलं. प्रभाचे डोळे लाल भडक झाले होते. खूप रडली असावी. चेहरासुद्धा बराच उतरला होता. ती आज माझ्याशी बोललीच नाही हे माझ्या लक्षात आलं. कुठेतरी चुटपुटू लागली, काहीतरी चुकल्यासारखं वाटलं. दररोज प्रत्येक वेळा प्रभा आपणहून माझ्याशी बोलत होती, पण आज मात्र मीच प्रभाशी बोलावं असं वाटत होतं. पण वेळ बांधलेला होता. टीव्हीचा कार्यक्रम संपताच लगेच निघायला पाहिजे होतं, कारण पुढील कार्यक्रमाची वेळ 7ची होती. प्रभाशी बोलताच आलं नाही. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7:30 वाजता गाडगेबाबा धर्मशाळेत प्रभा मला भेटायला आली. ती थरथर कापतच आली, तशी खाली बसली. तोंडातून शब्दच निघत नव्हता. तिला बघता क्षणीच प्रकरण गंभीर आहे हे लक्षात आलं होतं. आता प्रभाला वाचा फुटली. ती पुन्हा पुन्हा एकच शब्द बोलत होती, मला वाचवा, मला वाचवा, मला वनात न्या, मला घेऊन चला.
प्रकृतीने गंभीर असलेली, फारशी बोलकी नसलेली ही प्रभा आज ढासळली होती. मी प्रभाला उठून उभं केलं. तिला विचारलं, बोल बेटा, तुला कुणी काही बोललं का? तुझी कुणी छेड काढली का? माझं हे बोलणं म्हणजे प्रभाच्या गंभीर दुखण्यावर लागू पडण्यासारखं नव्हतंच हे मला जाणवत होतं. काय झालं प्रभा? अगं तू इतकी घाबरली कशी? आणि प्रभा बोलायला लागली. मी ऐकायला लागले. प्रभानं पहिलाच आरोप माझ्यावर केला. आपण एक स्त्री या नात्याने मला ओळखाल, मला समजून घ्याल असं वाटलं होतं, पण झालं नाही तसं. आज मी माझं जीवनच संपवणार आहे. मला तुमचा खरंच अभिमान वाटतो. आपली ओळख झाल्यापासून मला काय वाटले हे मी माझ्या डायरीत सुद्धा लिहून ठेवलं आहे. तुमच्याबाबतचा माझा आदर दिवसेंदिवस वाढतोच आहे. आज मला मरायचं बळ येईल असा आशीर्वाद द्या, नाहीतर मला इथून हलवा, मला वनात न्या, वनात न्या मला. पण तुम्ही असं करणारच नाही. मला मला आता मरण्याशिवाय मार्ग नाही. प्रभा जायला निघाली. मी तिचा हात धरून आत घेतले आणि तिच्यावर बिजलीसारखी कडाडून विचारले, प्रभा, प्रभा, हे सर्व करण्यामागील कारणे काय? कशासाठी? प्रभा बोलायला लागली. आम्ही 5 बहिणी, सर्वात मोठी मीच, 2 लहान भाऊ. मी सर्वात मोठी मुलगी असल्यामुळे वडिलांनी माझं लग्न जुळवलं. साखरपुडाही झाला, परंतु माझ्या सख्ख्या मामाने हा माझा झालेला साखरपुडा मोडून टाकला. ठरलेलं लग्न उधळून लावलं. आजच्या या हुंडाबळीच्या काळात एकच लग्न जुळणं कठीण, तर दुसऱ्याची आशा करणे चूक, मूर्खपणा. म्हणून मी आपली एकीकडे झाले. लहान बहिणीच्या लग्नात अडसर होऊ नये म्हणून बाजूला सरकले आणि माझ्यापेक्षा लहान असल्या 3 बहिणींची लग्ने मी उरकून टाकली. आज या माझ्या तीनही लहान बहिणींना 2-2, 4-4 मुलं आहेत. माझ्या सर्वच बहिणी चांगल्या घरी आहेत, पण माझ्या लहान बहिणींच्या लग्नात आलेले पाहुणे माझ्याकडे बोट दाखवून म्हणत होते, या मोठ्या मुलीचा साखरपुडा होऊन मोडला बरं का. माझं मोडलेलं लग्न पुन्हा पुन्हा चर्चेचा विषय झाला, पण माझ्या समाजातला असा कुणीही युवक माझ्याकरता पुढे आला नाही. आता माझं वय 28 वर्षांचं आहे. आज अमावस्येचा पाडवा असूनही माझ्या लग्नाची बोलणी सुरू आहेत. माझा मामा मला 5,000 विकणार आहे. माझ्याशी लग्न करायला तयार असलेला मुलगा 5,000 द्यायला तयार आहे. मुलाची बहीण खुल्लम खुल्ला नवरा सोडून वेश्या व्यवसाय करते, हे मला माहीत आहे. ती मला दिलेले 5,000 कशा तऱ्हेने वसूल करेल हीच कल्पना करा.
मी तिला थांबवून म्हटलं, प्रभा, अगं सख्खा मामा हितच करीत असतो. या शब्दाने प्रभा अधिकच उसळली आणि म्हणाली, ताई, याच माझ्या सख्ख्या मामाने मला जाणून बुजून कुमारिका ठेवले, कारण त्यालाच मी हवे होते म्हणूनच. याच माझ्या मामाने घरात कुणी नसताना 2 वेळा माझ्यावर बलात्कार करायचा प्रयत्न केला. आज सुद्धा दुहेरी फायदा बघतो आहे तो. एक फायदा भाचीचं लग्न केलं हा आणि 5,000 खिशात टाकले की रस्ता सोपा सरळ, आणि दुसरा फायदा त्याला माझ्या शरीराचे वेळोवेळी लचके तोडता येतील हा. कारण उद्याच्या माझ्या अनेक गिरायकांपैकी मामा हेच पहिलं हक्काचं गिराईक असेल. आता मात्र प्रभा ऊर फुटून रडायला लागली. तिचा आकांत हृदयाला घरी पाडणारा होता. मी प्रभाचा हात पकडून हळूच म्हटलं, प्रभा चल, आपण पोलिसांची मदत घेऊ. प्रभा केविलवाणी म्हणाली, फक्त तेवढं करू नका, कारण माझ्या लहान बहिणीचे सासरेच पवार पोलिसामध्ये आहेत. मी हे आपणाला सांगितलेलं पोलिसामध्ये सांगता येणार नाही, कारण संपूर्ण खानदान बर्बाद होईल. माझा मामा समंजसपणाचा आव आणून मला ताब्यात घेईल, कारण तुम्ही माझ्या आज कुणीही नाही. तो भिक्कार मामा नातं गाजवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही माझ्यासाठी एकच करा, मला इथून कुठेतरी दूर दूर न्या. इथे माझा जीव गुदमरतो, मला मोकळ्या हवेत न्या. मी आज 28 वर्षांची आहे. माझा निर्णय घ्यायला मी समर्थ आहे. फक्त तुमचा हात तेवढा आधाराला द्या. माझ्याकरिता एवढं करा, एवढं करा. मला वन द्या, मला जंगलात न्या. वाघासारखी डरकाळी फोडणारी मी बाई अबोल अबोल झाले. काहीच कळत नव्हतं, काही सुचत नव्हतं. माझाच भूतकाळ आज माझ्या डोळ्यांसमोर फेर धरून नाचायला लागला होता. माझ्यासमोर प्रभा नसून मी सिंधूच, मीच सिंधूला विचारते, मला वाचवा, मला जीवदान द्या, माझ्याकडे बघा. आता प्रभाचे शब्दही माझ्यापर्यंत पोहोचत नव्हते. मस्तकात प्रचंड वादळ घोंगावत होतं. माझे हातपाय सळसळायला लागले होते. कुणाच्या तरी नरड्याचे गरमागरम रक्त घटाघटा प्यावेसे वाटत होते. माणसाची घाटी फोडून खरंच आजच्या या सभ्यपणाचा बुरखा पांघरल्या समाजात दररोज किती प्रभा आणि कित्येक सिंधू बळी पडत असतील.
कित्येक अबला तोंड दाबून बुक्यांचा मार सहन करीत असतील. कित्येक निष्पापांच्या किंकाळ्या फक्त हवेतच विरून जात असतील. एखादीच प्रभा एखाद्या सिंधूला येऊन मिळू शकते, परंतु असे कितीतरी अबलांचे आत्मे तळमळत जळत आक्रोश करीत जीवनाला कंटाळून हताश होऊन दररोज आपली जीवनयात्रा संपवीत असतील. कधी कधी त्यांच्या रक्तातील कण न कण बंड करून उठतही असेल. वेदना पराकोटीला पोचत असतील, परंतु पायात अडकलेल्या समाजरूपी सभ्यपणाच्या घृणास्पद बेड्या गळ्यापर्यंत येऊन आणि गच्च आवळून विचारित असतील, तुझे मारू या छोडू? त्या सोड म्हणणारच नाहीत, परंतु मारणारे तरी चांगुलपणाने मारतील का? खरंच या समाजात अबलेने जगूच नाही का? आमचा वाली कुणी नाहीच का? या समाजात प्रभाच्या मामासारखे कितीतरी विषारी जहरी साप गल्लोगल्लीत वळवळत असतील, त्यांना कुणी ठेचणारे नाहीच का? हे घाणीतले वळवळणारे सरपटणारे अमंगळ जंतू नष्ट व्हायचेच नाहीत का? आम्हा स्त्रियांना जन्म हाच एक शाप आहे का? काय करू, काय करू, मी काय करू? माझा निर्णय होत नव्हता. वेळ जात होता. मी भावना शून्य होऊन बधीर झाले होते. या वेळेस मात्र माझ्या दीपकने दोन पावले माझ्याही पुढे जाऊन निर्णय घेतला. दीपक म्हणाला, आई, ही प्रभा तुझ्याकडे फक्त वन मागते आहे. आई, मी प्रभाला जीवन दिले तर? मी चमकून मुलाकडे बघितले. आशय लक्षात आला होता. माझा दीपक पुढे म्हणाला, आई, मला माहीत आहे प्रभा 28 वर्षांची आहे, तर मी फक्त 23 वर्षांचा. प्रभा माझ्यापेक्षा 5 वर्षांनी मोठी आहे याची मला जाणीव आहे. पण आई, प्रभा माझ्याहून 5 वर्षांनी मोठी असली तरी हे सर्व मानण्यावर असतं. हा तुझा बाळ काही TB patient नाही. मी त्याला मध्येच थांबून म्हटलं, दीपक बेटा, हा नुसत्या भावनेचा प्रश्न नसून एका मुलीच्या जीवनाचा प्रश्न आहे रे. दीपक ताडकन उठला आणि माझ्या पायाला हात लावून म्हणाला, तुझ्या पायाची शपथ घेऊन सांगतो आई, मी प्रभाला कधीही अंतर देणार नाही. आई, आता मी तुझाच बाळ ना? जसा मी दुःखी म्हणून तू जवळ केलंस तसंच ही प्रभाही दुःखी, तिलाही जवळ कर. तुझ्या दीनदुबळ्यांच्या सेवेचा वारसा आम्हा दोघांकडे देऊन मोकळी हो, कारण आपणा सर्वांचं नातं दुःखाशीच आहे. आई, आशीर्वाद दे. आणि एका स्त्रीची होत असली जिवंत शिकार माझ्या निमित्ताने का होईना थांबवू दे.
खरं सांगते, आज दीपक मला एखाद्या पहाडासारखा भासला. त्याचा कणखर बाणा, त्यागी वृत्ती, दुसऱ्यांकरिता सर्वस्वाची होळी करायची तयारी बघून मी स्वतः दिपून गेले. दीपकची विचारप्रणाली किती समर्थ आहे याची मला आज जवळून ओळख झाली. माझाच मला अभिमान वाटला. मी दीपक, प्रभा या दोघांनाही जवळ घेतलं आणि डोळ्यांतील पाण्याने भिजवतच आशीर्वाद दिला. आता मात्र घाई करायला पाहिजे होती, कारण बोलता बोलता बराच वेळ निघून गेला होता. उठले, कंबर कसून कामाला लागले. गेलेलं अवसान पुन्हा गोळा केलं. नियतीनं ओट्यात टाकलेलं आव्हान हसत स्वीकारलं. दीपकनं बॅग भरली. प्रभा मात्र अंगावरच्या साडीनिशीच आली होती. रिक्षात मुलांना घातलं आणि स्वतःला सांभाळून रिक्षात बसले. सुटत असल्या नगर यष्टीत दीपक प्रभाला बसवून दिलं. पुढील गाडी कुठून कशी बदलायची हे दीपकला ठाऊक होतं. आता ही दोन्ही मुलं चिखलदरा येथे माझ्या आदिवासी केंद्रात जाणार होती. मी पुण्यातच थांबणार होते. शिवाजीनगर स्टँडवरून गाडी सुटायची वेळ झाली आणि प्रभाने मला जवळ बोलावलं. म्हणाली, ताई, उद्या माझ्या आईला एकच सांगा, तिला म्हणावं प्रभाचं आता 10वं 13वं एकदाचं करून जेवून हात धुवून मोकळे व्हा. प्रभाच्या नावाची शेवटची आंघोळ करून घ्या. प्रभाच्या वाक्यानं अंगावर काटा उभारला. एसटी पुढून कधी गेली हे कळलंच नाही. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.